केले आणि म्हणलं झोप, तर नको. आत घेतला तर आत पण येत नाही आणि तोंडावर घेतल्यावर पंजे मारतोय मला, म्हणजे असं काढतंय तोंडावरचं पंजे मारून मला. बघा आता परत घेते थांब.
बघते ते बघ, तोंडाकडे बघत बसले. बाबड्या, ए बाब्या, काय होतंय? हा.
काढ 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 मला.
काढ काढ, हे काढ, हे काढ काढ. उठो बाब्या, ए बाबड्या, बबी, ए उठो, उठव तिला, उठो बाबड्या, हे बाब्या. आई रुसली ना? रुसली ना आई? कशामुळं? खोड्या केल्यास का? बरं, काय केलंस खोड्या? हां, बरं बरं, ठीक आहे बाबा. मग आता कसं काय करायचं मग? तू आईला कसं मनवणार? हां, लाडाचा आहे तू, लाडाचा आहे ना? हां, मग तू मनवणार कसं तिला आता? रुसवा कसा काढणार आईचा? तुझ्यावर रुसली ती.
बोलणार नाही बाबडे मी.
ती म्हणती बोलत नाही बाब्या.
झोपते आता मी.
आलं बघ तिकडे, आलं बघ. बाबड्या, रुसली ती बबी.
राखणदार.
बाब्या, बाब्या, रुसलाय ना तू? बापरे, आई रुसली ना तुझ्या? का बरं, का रुसली रे? का रुसली? उठव तिला, उठव उठव बाब्या, तिला उठ म्हणाव. खोड्या केल्यास ना तू? हां, खोड्या केल्या ना बाब्या? हे हिरो, खोड्या केल्या ना तू? खरं सांग. म्हणून रुसली ती. आता इथंच बसून राहणार आहे का तू? इथं उठणारच नाही इथून? उठणारच नाही इथून? उठणार नाही इथून आता बब्या? हो रे बबड्या, उठणार नाही इथून? उठणारच नाही तू? जाऊ दे, तू उठू नको. बरं झोप, तिथंच झोप. यो चिडलंय रे बाबा. उठली बघ, तक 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 तक. ए बोल, जाऊ दे, बोल त्याला, बोल. गेला का रुसवा? हा, गेला रुसवा? हो हो, हा म्हणते. झोप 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 रे, झोप झोप बाब्या.
बाबड्या, ती नाराज आहे तुझ्यावर. बबी, ए आई नाराज आहे ना? बाबड्या, ऐक की. तिला उठव, उठव तिला, उठव तिला, उठव. ते रुसली रे बब्या. लोक इथे इथे, हा इथे, हो तिला उठव, उठव तिला, उठ म्हणाव. हा इथे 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 इथे, हा उठव. ते रुसली ती, उठव. अयो.
बाबू, जाग असेल तर नाही एवढं जोरात पाहिजे झोपलं.